क्षेत्रफळ हे 1200 एकर मध्ये मोडलेलं आहे. रायगड एक दिवसात कवण्यासारखा रायगड नाही. रायगडला 2 दिवस लागतात तर रायगडाचा पूर्ण परिसर फिरता येतो बघा. या रायगडालाच मूळ नाव म्हटलं तर रायरीचा डोंगर म्हणून ओळखला जायचा. या रायरीच्या डोंगराला महाराजांनी त्यावेळेस राजगडावरून पाहिलं. वातावरण क्लिअर असला तर रायगडहून आपल्याला 8 किल्ले पाहायला भेटतात बघा. ते 8 किल्ले कोणते आहेत? राजगड, तोरणा, प्रतापगड, लिंगाणा, मकरंदगड, चांभारगड, सोनगड आणि मानगड दिसून जातो बघा. त्यावेळेस महाराजांसोबत मोरोपंत पिंगले होते. महाराजांनी पंतांना विचारलं, पंत ही रायरी अशी मोकाट आणि बुलंद का पडली? पंत महाराजांना बोलतात, महाराज ही मोकाट नसून ही आपल्याच ताब्यामध्ये. तुम्ही सर्वांनी प्रतापगड पाहिला असाल. प्रतापगडच्या पायथ्याजवळ एक जावळीचा खोरा आहे. प्रतापगडच्या पायथ्यापासून ते उत्तरेच्या साईडला कोकण दिवा आहे. या कोकण दिव्याच्या कड्यापर्यंत हे संपूर्ण जावळीचं खोरं मोडलं जातं. या जावळीच्या खोऱ्यावरती एक म्हण होती. ती म्हण अशी होती की अस्वलीच्या केसामध्ये सोडलेले एक डोक्यातली ऊस सापडू शकते, परंतु जावळीच्या खोऱ्यात बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणं मुश्किल होतं. अजूनही देखील सूर्याचे किरण ही जमिनीपर्यंत पोहोचत नाही, एवढं घनदाट जंगल आहे. या जंगलांमध्ये चंद्रराव मोरे राहत होते. महाराजांनी चंद्रराव मोरेने एक प्रेमात